चला नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. मी तुमचा विक्की भालेराव. तर आज आपला तिसरा दिवस आहे भावांनो. तर बघा, दिवसाची सुरुवात तर झाली, कारण आपले रस्सा पोहे रेडी आहेत. कस्टमर पण भरपूर येऊन गेले, कारण आणखी भरपूर कस्टमरांना माहीत नाही आहे की आपण इकडे स्टॉल चालू केलेला आहे. तर आमचे राजेश डॉन, आमचे राजेश मिरच्या कापतोय बघा. दिवसाची सुरुवात झालेली आहे. सगळं सगळं होतं चांगलं होतं आणि जे होतं चांगल्यासाठीच होतं भावांनो. तसंच माझं म्हणता येईल, माझं जे झालं ते चांगलं झालं. बघू शकता आता इथं आपण प्युअर एकदम घरच्यासारखे पोहे बनवतोय, म्हणजे जितकं होईल तितकं आणखी चांगले कसे बनवता येतील आपण ते पण बघतो. कारण जेणेकरून कसे बाहेरगावचे विद्यार्थी सगळे आपल्याकडनं दोन पोहे जर किंवा दोन घास चांगले जर कधी खाल्ले तर काय जाणार. त्या त्या हिशोबाने सगळ्यांना दमादमानं कळतंय, कारण जो खातोय तो परत आपल्याकडे येतोय. फक्त आपण पोह्याचे रेट आपले वीस रुपये ठेवलेले आहेत. तो तो थोडासा मला खटकतोय, पण काय करावं, क्वालिटी जर ते द्यायची म्हटलं तर रेट थोडेसे पाहावे लागत, त्याच्यामुळं आपण सगळं बघतोय की चालू आहे आपलं. भावांनो फक्त साथ द्या, आपल्या शॉपला अवश्य भेट व्हिजिट द्या, जेणेकरून तुमच्या भावाला आणखी थोडीशी हिंमत भेटेल. आणखी तुमच्या एका कस्टमरमुळे मला भरपूर उत्साह वाढतो मित्रांनो तुमच्यामुळं माझा. त्याच्यामुळे शक्यतो तुमच्या भावाला तुम्ही आता सपोर्ट करत जा. तुमच्या भावाकडनं आणखी काही कुठल्या गोष्टीची तुम्हाला वाटत असेल पोह्यासोबत आणखी आपल्याला पो पोहे कोशिंबीर वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही ते पण सांगा, आपण ते सुद्धा दमादमानं बनवू. कारण आता कसं नवीन आहे त्याच्यामुळं थोडंसं शक्य नाही, पण एक दीड हप्ता लागेल. एक दीड हप्त्यामध्ये आपण सगळा धंदा सेटअप करून घेऊ. त्याच्यामुळं आणखी जेणेकरून भैया ओके ना पोहे आता पहिल्यापेक्षा कसे आहेत? पहिल्यापेक्षा भारी. पहिल्यापेक्षा भारी. बघा मित्रांनो, सगळ्यांना आता दमादमान आपलं वाढत चाललंय. तर फक्त तुमचं प्रेम आणि तुमचा आशीर्वाद पाहिजे, कारण यूट्यूब फॅमिलीसोबत जर कधी असेल तर प्रत्येक गोष्ट शक्य आहे. त्याच्यामुळं भावांनो तुमच्या भावाला सपोर्ट करा, कारण कसं आपला मराठी माणूस भविष्यात पुढे गेला पाहिजे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये आपला दबदबा हा कायम पाहिजे. त्याच्यामुळं भावांनो आपल्या लोकांना किंवा आपल्या माणसांना कसं मोठं करायचं हे समजून घ्या आणि आपल्या माझ्यासारख्या जे असे हातावरचे जे आहेत त्यांना आपण कसं पुढे घ्यायचं, त्यांच्यासोबत आपण कसं चांगलं राहायचं, या चार गोष्टी प्लीज थोडंसं समजून घ्या आणि थोडंसं सहकार्य करा, कारण तुमच्या एका सहकार्याने माझं भविष्य बदलू शकतं भावांनो. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.